जगभरातील अनेक ठिकाणी चोरीच्या किंवा गुन्हेगारीच्या घटना समोर येतात. कुठे खून होतो तर कधी अपघात, मात्र त्यामध्ये सुद्धा चोरीच्या घटना जास्त दिसून येतात. मग कधी घरात चोरी होते तर मग कधी सोनाराच्या दुकानात. सध्या सोशल मीडियावरती अशाच एका घटनेचा व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यात भर दिवसा काही महिलांनी सोनाराच्या दुकानात चोरी केली आहे. आपल्या चॅनलवरती जर नवीन आले असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ तुम्हाला एक सोनाराचे दुकान दिसत आहे, ज्यात सोनार आहे आणि काही महिला बसलेल्या दिसत आहे. मात्र चार मधल्या दोन महिला सोनाराशी संवाद साधत आहे, तर दोन महिला दुकानाच्या दरवाजाजवळ बसलेल्या दिसत आहे. काही वेळाने त्यातील दोन महिला कानातले टोचण्याच्या बहाण्याने सोनाराचे लक्ष वेधतात, तर दरवाजाजवळ बसलेल्या दोन महिला दुकानात 16 लाखांचे दागिने लुटतात. मात्र हा सर्व प्रकार दुकानात असलेल्या CCTV कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे. चोरीची संपूर्ण घटना घर के कैलाश या एक्स अकाउंटवर शेअर करण्यात आली असून तुम्हाला या व्हिडिओवरती काय वाटते, तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा.